माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, विविधा अंतर्गत युवावाणी या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रात युवकांना रोजगारच्या संधी या विषयावर डॉक्टर राहुल खोकले यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
नमस्कार श्रोते हो, युवावाणी कार्यक्रमात आपले खूप खूप स्वागत आहे. श्रोते हो, काळ जसजसा पुढे जात आहे त्याप्रकारे लोक, त्यांचे विचार, नवनवीन बदल यांसारख्या अनेक गोष्टी झपाट्याने बदललेल्या पाहायला मिळत आहेत. दिवसेंदिवस नवीन तंत्रज्ञान वेगाने वाढत आहे. जगभरात टेक्नॉलॉजीने अनेक गोष्टी घडवल्या आहेत. ज्या गोष्टींची आपण कल्पनाही केली नसेल त्या आपण प्रत्यक्ष होताना बघतो आहोत. आणि तंत्रज्ञानाचा नवीन आविष्कार म्हणजे नुकतेच सर्वांच्या परिचयास आलेला AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्यालाच आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असे देखील म्हणतो. श्रोतेहो, तंत्रज्ञानाच्या जलद प्रगतीमुळे AI हे भविष्यातील एक महत्त्वाचे क्षेत्र बनले आहे. अनेक उद्योगांमध्ये AIचा वापर वाढत असून त्यामध्ये करिअर करण्यासाठी मोठ्या संधी उपलब्ध आहेत. या क्षेत्रात आवश्यक कौशल्ये कोणती आहेत, भविष्यात कोणकोणते रोजगार निर्माण होतील आणि भारतातील AI क्षेत्राचा विकास कसा होईल, या आणि अशा अनेक प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत प्राध्यापक डॉक्टर राहुल खोकले सर. त्यांच्याकडून या विषयावर आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. सर, Akashwani Amravati च्या स्टुडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार.
श्रोतेहो, सरांचा मी थोडक्यात परिचय करून देतो. सरांचं BE computer सायन्समध्ये झालं, त्यानंतर ME केलं, त्यानंतर PhD computer science आणि इंजिनिअरिंगमध्ये झालं आणि सध्या सर डीन म्हणून कार्यरत आहेत. सर, ज्या विषयावर आपण आज बोलणार आहोत तो म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्यालाच आपण AI किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं सुद्धा म्हणतो. तर सर्वात आधी आमच्या श्रोत्यांना हे सांगाल की AI म्हणजे नेमकं काय आहे आणि याचं भविष्यातील महत्त्व काय आहे?
बुद्धिमत्ता ही दोन प्रकारची असते. एक नैसर्गिक बुद्धिमत्ता, ज्याला आपण नॅचरल इंटेलिजन्स म्हणतो, जी सजीव प्राण्यांमध्ये असते, आणि दुसरी असते ती कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आपण, की जी मशीन्समध्ये म्हणजे संगणकांमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्समध्ये जी असते त्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो.
आणि
AI म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखी शिकण्याची क्षमता मशीनमध्ये आणि त्या मशीनमधल्या सॉफ्टवेअर प्रोग्राममध्ये तयार करण्यासाठी वापरलं जाणारे तंत्रज्ञान.
अच्छा, म्हणजे ज्या प्रकारे मनुष्य विचार करतो त्याच प्रकारे कम्प्युटर सुद्धा किंवा संगणक सुद्धा विचार करेल आणि ही जी प्रणाली त्या संगणकामध्ये टाकल्या गेलेली आहे त्यालाच AI म्हटलं तरी चालेल.
अगदी बरोबर.
तर सर, आता जसं हे जे AI आहे तर याचे भविष्यातील महत्त्व काय आहे याबद्दल काय सांगाल?
AI ही जगभरात प्रसिद्ध असलेली टेक्नॉलॉजी आहे. AI म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखी शिकण्याची क्षमता मशीन्समध्ये आणि त्या मशीन्समधल्या सॉफ्टवेअरमध्ये तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे तंत्रज्ञान.
हं,
AIचा जो शोध लागला, जॉन मेकार्थी या शास्त्रज्ञांनी 1956 साली AIचा शोध लागला.
अच्छा.
सुरुवातीला AIचा वापर फक्त गेम प्लेईंगसाठी व्हायचा, म्हणजे टिकटॅक टो झाला किंवा सुडोकू झाला किंवा काही पझल्स झालं किंवा काही अजून गणितातले कोडे सोडवण्यासाठी त्यावेळेसचे शास्त्रज्ञ त्याचा वापर करायचे.
हं,
पण नंतर हळूहळू हळूहळू त्या तंत्रज्ञानामध्ये बदल होत गेला आणि आज आपण बघतो आहे की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होतो आहे. मग ते क्षेत्र कृषी क्षेत्र असो की बँकिंग क्षेत्र असो की तुमचं हेल्थ केअर क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र आज आपण घेतलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होतो आहे आणि ज्यामुळे माणसाचं जीवन सुद्धा अतिशय सुखर झालेलं आहे, आपण असं म्हणू शकतो त्याला, म्हणजे कम्फर्टेबल झालेलं आहे आपलं जीवन.
हं.
त्यामुळे AIचं महत्त्व आजच्या जीवनामध्ये फार आहे. भविष्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान मानवी जीवनाचा एक हिस्सा बनणार आहे.
अच्छा.
छोट्या छोट्या कामात सुद्धा या AI तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो. तसेच आगामी काळात माहिती तंत्रज्ञानाप्रमाणेच म्हणजे IT प्रमाणेच AI हा मानवी जीवनाचा एक भाग बनेल.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये हे जे तंत्रज्ञान आहे हे मानवी जीवनाचाच एक अविभाज्य घटक बनेल असं म्हटलं तरी चालेल.
अगदी बरोबर.
सर, हा AI सोबत नेहमी मशीन लर्निंग हा शब्द आम्ही बरेचदा ऐकतो. तर हे मशीन लर्निंग म्हणजे नक्की काय असते आणि याचा AI सोबत कसा संबंध आहे?
मशीन लर्निंग हा सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचाच एक भाग आहे, ज्यामध्ये AIवर आधारित मशीन जुना डेटा एकत्रित करून त्याच्या मदतीने संपूर्ण माहिती जाणून घेते आणि त्यामध्ये गरजेनुसार बदल सुद्धा करते.
अच्छा. हं, हं.
ह्या माहितीचा वापर करून मशीन स्वतः निर्णय घेते, त्याला आपण मशीन लर्निंग म्हणतो.
अच्छा.
मशीन लर्निंग जसं मी तुम्हाला म्हणालो हा AIचाच एक भाग आहे आणि मशीन लर्निंग हा डेटावर आधारित असलेलं तंत्रज्ञान आहे.
अच्छा.
म्हणजे जो जुना डेटा असतो आपल्याकडे, त्या जुन्या डेटावर आधारित निष्कर्ष काढून मग तो नवीन नवीन निर्णय घेतो, त्याला आपण मशीन लर्निंग म्हणतो. उदाहरणार्थ वेदर फोरकास्टिंग याला म्हणतो आपण.
हं,
वेदर फोरकास्टिंगमध्ये 5 वर्ष जुना किंवा 10 वर्ष जुना तो डेटा असतो, त्याच्यामध्ये टेम्परेचर असतो, त्याच्यामध्ये विंडचा डेटा असतो, त्याच्यामध्ये मॉइश्चर किती असतं, सगळा हा जो डेटा असतो हा डेटा अवेलेबल असतो आपल्याकडे.
हं. बरोबर.
या डेटाचा वापर करून भविष्यामध्ये हवामानात काय राहील याचं प्रिडिक्शन जे करतो आपण, ते मशीन लर्निंग या टेक्नॉलॉजीने आपण करतो.
सद्यस्थितीमध्ये आपण बरेचदा हे पण बघतो की कुठे सायक्लोन येणार आहे, म्हणजे चक्रीवादळ वगैरे येणार आहे, त्याबद्दल लोकांमध्ये किंवा जनतेमध्ये जागरूकता निर्माण केली जाते. तर हा सुद्धा मशीन लर्निंगचाच प्रकार आहे का?
अगदी बरोबर, हा सुद्धा मशीन लर्निंगचाच प्रकार आहे, कारण त्या रिलेटेड डाटा अगोदरच आपल्याकडे तयार असतो, जो काही डेटा असतो टेम्पोरल डेटा, आणि तो पॅटर्न मॅच करून मग त्याप्रमाणे त्याचं हे करता येतं, आपल्याला प्रिडिक्शन करता येतं की आता ते होणार आहे का, म्हणजे सायक्लोन होणार आहे का, किंवा चक्रीवादळ येणार आहे का, किंवा अजून काही नॅचरल कॅलॅमिटी येणार आहे का. तर ते प्रिडिक्शन करण्याचं जे एक टेक्निक आहे ते मशीन लर्निंगचंच टेक्निक आहे असं आपण म्हणू शकतो त्याला.
अच्छा, म्हणजे एका प्रकारे हा सुद्धा एक आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर सर, तुम्ही जसं सांगितलं की AI हे आता जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये वापर होत आहे, म्हणजे कुठलंही क्षेत्र असो, जसं कृषी क्षेत्र असेल, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, त्या क्षेत्रात तर याचा वापर होतच आहे. आता AIचा वापर जसजसा वाढत आहे तर असं म्हटलं जात आहे की यामध्ये रोजगाराच्या संधीसुद्धा निर्माण होत आहेत. तर AIच्या विकासामुळे भविष्यात कोणकोणते रोजगार निर्माण होतील आणि भारत हा जो देश आहे या देशामध्ये AI क्षेत्रातील संधी कशा वाढू शकतात याबद्दल काय सांगाल?
सध्या अनेक मोठ्या आणि लोकप्रिय कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा उपयोग करत आहेत.
हम्म.
याचा उपयोग त्यांच्या फायद्यासाठी करून ते त्यांची कंपनी मजबूत बनवत असतात. जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिसर्च सेंटर सुद्धा उपलब्ध आहेत, जिथे यावर नवनवीन प्रयोग होत असतात. तसेच अनेक संस्था सुद्धा आहेत जिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषयाबद्दल शिक्षण दिले जाते. अनेक शैक्षणिक संस्थांना आता परिणाम आधारित शैक्षणिक साधनांचे महत्त्व पटू लागले आहे.
हम्म.
त्यामुळे उच्च शिक्षण पद्धती हळूहळू पारंपरिक शिक्षणाच्या कोशातून बाहेर येण्यास सुरुवात झाली आहे.
अच्छा.
AIच्या मदतीने मशीन, कम्प्युटर आणि यंत्र बनवून भविष्यात महत्वाची कामे करण्यासाठी मानवाच्या बदली वापर केला जाऊ शकतो.
अच्छा.
ह्युमन रिप्लेसमेंट ज्याला म्हणतो आपण, म्हणजे मॅन पॉवर रिडक्शन ज्याला म्हणतो, म्हणजे मनुष्याच्या बदलीवर संगणक तिथे काम करू शकेल. म्हणजेच कोणतेही कठीण काम एका बुद्धिमान मशीन मार्फत केले जाऊ शकते.
हम्म.
तसेच मशीनचा वापर 24 तास केला जाऊ शकतो, त्यामुळे जास्त उपयोग करता येऊ शकतो.
अच्छा.
अनेक ऑनलाईन कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मार्फत ग्राहकांना अनेक चांगल्या सेवा देऊ शकतात. त्यासोबत डेटा चोरी होणे, ऑनलाईन लीक्स आहेत, ऑनलाईन फ्रॉड्स इत्यादी गोष्टींवर नियंत्रण आणता येऊ शकते.
अच्छा.
डिजिटल गोष्टींमध्ये AIचा खूप फायदा होऊ शकतो, जसं की स्मार्टफोन्स, ऑनलाईन बँकिंग व्यवहार, ऑनलाईन डेटा, फाईल सुरक्षित राहू शकतात.
हम्म.
कोणी यांना हॅक किंवा ॲक्सेस करू शकणार नाही, त्यामुळे गोपनीयता धोरण पाहता येऊ शकते. AI नोकऱ्यामध्ये वाढ होत आहे दिवसेंदिवस.
अच्छा.
त्याचप्रमाणे कृत्रिम बुद्धिमत्तेचा पायाभूत सुविधांमध्ये क्षमता आणि विकास सुद्धा होत आहे.
हम्म.
उपयोजनांची गती देखील झपाट्याने वाढली आहे. आतापासून AI शक्यतो प्रतिमा प्रक्रिया अल्गोरिदम एका मिनिटात किंवा सेकंदात प्रशिक्षित करू शकतो, ज्याला आपण ट्रेनिंग म्हणतो, ट्रेनिंग प्रोसेस. ज्याला पूर्वी काही तास लागायचे, आता काही सेकंदामध्ये ती प्रोसेस पूर्ण होऊ शकते. अहवालानुसार AI नोकऱ्यांच्या मागणीत वाढ झाली आहे, कारण अधिकाधिक कंपन्या जगातील सर्वात प्रगत तंत्रज्ञानाचा लाभ घेण्यासाठी आणि सर्वोत्तम संभाव्य परिणाम मिळवण्यासाठी कुशल कृत्रिम बुद्धिमत्ता व्यावसायिकांच्या शोधात आहेत.
अच्छा.
म्हणजे कंपन्या ज्या आहेत त्यांना कुशल AI इंजिनियर्सची गरज पडते आहे. त्यांच्या शोधात त्या असतात की त्यांना त्यांची जी कामं असतात त्यांना इफेक्टिव्हली ते करून घेण्यासाठी they need high end or high knowledgeable AI intelligent persons.
म्हणजे जसं AIचा वापर वाढत चालला आहे तसं तसं यामध्ये AI संबंधित जे उद्योग निर्माण होत आहेत त्यामध्ये नोकऱ्यांचं प्रमाण सुद्धा किंवा रोजगाराचं प्रमाण सुद्धा वाढत आहे.
अगदी बरोबर. AI तंत्रज्ञान पोझिशन्सपैकी कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये अधिक नोकऱ्या देणाऱ्या अग्रगण्य श्रेणी म्हणजे मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि NLP, natural language processing. काही नावे गेल्या काही वर्षात कृत्रिम बुद्धिमत्ता 5 पटीने वाढली आहे.
अच्छा.
नवीन विकसित होत असलेल्या तंत्रज्ञानाच्या उदयामुळे अधिक तंत्रज्ञान व्यावसायिक AI करिअरकडे आकर्षित होत आहेत. कोरोनाच्या काळापासून देशात आणि परदेशात करिअरच्या नवीन संधी निर्माण होऊ लागल्या आहेत. आता बऱ्याच गोष्टी AI नोकऱ्यांवर अवलंबून आहेत. जर तुम्ही IT क्षेत्रातील नवीन करिअरचा मार्ग शोधत असाल तर तुम्ही AI course करून तुमचे भविष्य उज्ज्वल करू शकता.
श्रोते, युवावाणी या कार्यक्रमात आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत प्राध्यापक डॉक्टर राहुल खोकले सर. आणि या गाण्याआधी आपण त्यांच्याशी AI म्हणजे नक्की काय असतं आणि AIच्या विकासामुळे कोणकोणते रोजगार निर्माण होऊ शकतात याबद्दल विचारलं. सर, आता मला एक सांगाल, हे क्षेत्र अतिशय झपाट्याने वाढत आहे आणि या क्षेत्रामध्ये डिमांडसुद्धा किंवा मग रोजगाराच्या संधीसुद्धा खूप उपलब्ध होत आहेत. तर या क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणारे जे आमचे युवा वर्ग आहेत किंवा विद्यार्थी आहेत तर त्यांना कोणकोणत्या मूलभूत कौशल्यांची आवश्यकता असते, म्हणजे कोणकोणते महत्त्वाचे कोर्सेस किंवा सर्टिफिकेशन्स त्यांना या AI क्षेत्रात मदत करू शकतात?
आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी संगणक आणि गणित विषय अनिवार्य आहे.
अच्छा.
म्हणजे विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं ज्ञान असणं आवश्यक आहे, तसेच गणिताचं पण ज्ञान त्यांना असणं अपरिहार्य आहे. कॉम्प्युटर सायन्सचे पदवीधर उमेदवार या क्षेत्रामध्ये काम करू शकतात.
इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना AI तंत्रज्ञानाद्वारे software, analytics, robotics, programmer, gaming क्षेत्रात नोकऱ्या मिळू शकतात.
अच्छा.
तर मुख्यतः गणित आणि संगणकाचं ज्ञान ह्या दोन गोष्टी जरी असतील तरी त्यांना AI technology शिकण्यासाठी काही अडचण राहणार नाही असं मला वाटतं.
आणि सर, जर काही बाहेरच्या क्षेत्रातले विद्यार्थी असतील, जसं इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातले विद्यार्थी असतील आणि त्यांना जर हे क्षेत्र निवडायचं असेल तर मग कुठले कुठले सर्टिफिकेशन्स तिथे त्यांना रोजगार देण्यासाठी मदत करू शकतात?
त्यासाठी अनेक सर्टिफिकेशन कोर्सेस आहेत. जसं आता मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्सचा विद्यार्थी असेल त्यांना गुगल आणि फेसबुक आणि लिंक्डइन यांसारखे जे प्लॅटफॉर्म्स आहेत या प्लॅटफॉर्मवर सुद्धा त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळू शकतात.
अच्छा. मला असं आठवतं की मागच्या वर्षी किंवा 2 वर्ष आधी आपल्या मुंबईजवळ सुद्धा एक AI विद्यापीठाची स्थापना देखील झालेली आहे.
बरोबर.
तर तिथे सुद्धा ह्या वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. तिथे स्पेशली AIमध्ये त्यांना ग्रॅज्युएशन करता येईल किंवा मग सर्टिफिकेशन करता येईल.
बरोबर, सर्टिफिकेशन करता येईल. हां.
तर सर, आता एक भीती अशी बाळगली जाते की जसं तुम्ही म्हटलं की आता येणाऱ्या काळामध्ये AI हे मानवाची जागा घेईल. म्हणजे बरेचदा यावर चर्चासुद्धा घडत असतात की जर मशीनमध्ये बुद्धिमत्ता निर्माण झाली तर तो माणसासारखं काम करू शकेल. तर अशी एक भीतीसुद्धा निर्माण होत आहे की AIमुळे रोजगार कमी होतील, पण जसं हे क्षेत्र वाढत आहे तसतसं याला हँडल करणाऱ्या रोजगारसुद्धा किंवा हँडल करणाऱ्या मनुष्यबळांची सुद्धा आवश्यकता पडत आहे. तर हे कितपत खरं आहे? आपल्याला असं वाटतं की कधीतरी AI robot जे असतील ते मानवाची जागा घेतील?
35-40 वर्षांपूर्वी जेव्हा संगणक आपल्या देशामध्ये आला त्यावेळेस लोकांच्या मनात हीच भीती होती की आता कॉम्प्युटर्स आले भारतामध्ये, आता लोक बेरोजगार होतील, लोकांचे जॉब्स जातील, नोकऱ्या जातील. पण नंतर तो गैरसमज आहे असं लक्षात आलं आपल्या लोकांना रोजगाराच्या संध्या उलट जास्त प्राप्त झाल्या.
जॉब वाढले अजून. बरोबर.
तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल सुद्धा अनेक लोकांच्या मनामध्ये एक गैरसमज आहे की आता AI आला, AI मुळे लोकांचे जॉब जातील, नोकऱ्या मिळणार नाही. पण मला वाटतं की यात फारसं काही तथ्य नाही.
अच्छा.
उलट याच्यामध्ये अजून नोकऱ्या मिळण्याच्या संध्या जास्त आहेत. कारण जेव्हा नवीन एखादं तंत्रज्ञान येतं तर त्या तंत्रज्ञानाला लागणारं जे काही सर्व्हिसेस असतात त्यासाठी कुशल मनुष्यबळ हे लागतंच. त्यामुळे मला वाटतं की AI जरी आता आलं असेल पण याचा कुठेच रोजगारांवर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. उलट अर्थी मी हे म्हणेल की मुलांना किंवा युवकांना त्यांचं म्हणजे अजून फायदा होईल किंवा त्यांना जास्त संधी प्राप्त होतील या क्षेत्रामध्ये नोकरीच्या.
सर, आता मला एक सांगाल की आता रोबोट आणि AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता यांचा जो हा मिलाफ होत आहे, रोबोटमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता टाकली जात आहे जी अगदी माणसासारखं विचार करणार आहे, तर यांचा जो हा कॉम्बिनेशन आहे किंवा यांचा जो संयोग आहे, यामुळे भविष्यातील जग कसं असेल यावर आपण काय सांगाल?
भविष्यामध्ये रोबोट हे बऱ्यापैकी माणसाची जागा घेईल असं मला वाटतं. म्हणजे मनुष्याला, मानवाला करण्यासाठी कठीण असतात, म्हणजे तिथे तिथे रोबोट माणसाची जागा घेईल. आणि प्रामुख्याने मला असं वाटतं की कृषी क्षेत्र एक मोठं क्षेत्र राहील की जिथे आपल्याला भविष्यामध्ये रोबोट्स दिसतील काम करताना. उदाहरणार्थ आता आपण बघतो की शेतामध्ये निंदण करावं लागतं. निंदण करण्यासाठी पहिले आपल्याकडे मनुष्यबळ म्हणजे लागायचं त्यासाठी, पण आता मनुष्यबळ मिळणं कठीण झालं आहे.
मनुष्यबळ
परत त्याच्यामध्ये परवडत सुद्धा नाही, म्हणजे फायनान्शियली पण ते आजकाल परवडत नाही.
अगदी बरोबर.
ती कामं सुद्धा रोबोट करेल. पिकांवर स्प्रे मारण्याचं काम सुद्धा रोबोट करेल. बरेचदा असं आपण बघतोय की शेतामध्ये रात्री प्राणी येतात आणि शेताचं नुकसान करतात. शेताची पण देखभाल करण्याचे काम रोबोट करेल. म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये किंवा आपल्या मिलिटरी क्षेत्रामध्ये किंवा अशा अनेक क्षेत्रामध्ये जिथे माणसाला काम करणं थोडं कठीण जातं, तिथे तिथे आपल्याला रोबोट्स काम करताना दिसतील. माणसासोबतच ते पण काम करतील, हँड इन हँड, असं मला वाटतं.
AI रोबोटच असतील ते सुद्धा.
AI robots असतील, अगदी बरोबर.
सर, हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी कोणकोणते टूल्स आणि प्रोग्रामिंग लँग्वेजेस असते ज्यांचा अभ्यास करायला हवा असं आपल्याला वाटतं?
याच्यामध्ये बेसिकली कसं असतं, म्हणजे आपल्याला नॉलेज रिप्रेझेंटेशन ही मेन कन्सेप्ट मुलांना यायला पाहिजे, कारण AI मध्ये नॉलेज रिप्रेझेंटेशन हे फार महत्त्वाचा एक पार्ट असतो.
अच्छा.
तर नॉलेज रिप्रेझेंटेशनचे वेगवेगळे टेक्निक्स असतात. त्यानंतर एक पायथॉन प्रोग्रॅमिंग, आजकाल पायथॉन प्रोग्रॅमिंगचा वापर केला जातो AI साठी मोस्टली, किंवा प्रोलॉग लँग्वेज पण वापरायचे AI प्रोग्रॅमिंगसाठी, पण आजकाल मोस्टली पायथॉनचा वापर केला जातो, पायथॉन प्रोग्रॅमिंगचा, की त्याद्वारे कोडिंग वगैरे केलं जातं AI related.
अच्छा. Sir, आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे वळतो आहे. तर जाता जाता आमच्या श्रोत्यांना, विशेषतः युवकांना, हे जे क्षेत्र आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राबद्दल काय आवाहन कराल किंवा कुठला संदेश द्याल?
AI हे क्षेत्र असं आहे की त्याचा वापर चांगल्या बाबींसाठी पण करता येऊ शकतो आणि वाईट बाबींसाठी पण त्याचा वापर करू शकतो.
अगदी बरोबर. तंत्रज्ञानाच्या दोन्ही बाजू असतात.
दोन्ही बाजू असतात. तर युवकांना माझं आवाहन असं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे तंत्रज्ञान आहे याचा वापर हा देशाच्या प्रगतीसाठी आणि चांगल्या गोष्टींसाठी याचा वापर व्हायला पाहिजे.
बरेचदा आपण हे बघतो आहे, याचा वापर काही लोक असे असतात समाजामध्ये की याचा गैरवापर करतात. जसे डीपफेक व्हिडिओ बघतो आपण आजकाल, डीपफेक
हो हो, असे बरेचसे प्रकार सुद्धा घडतात.
घडतात आणि मग ते सायबर क्राईम सुद्धा त्याच्या माध्यमातून होतात. तर आजकाल सायबर क्राईम करण्यासाठी सुद्धा AIचा वापर केला जातो.
अगदी बरोबर.
म्हणजे लोकांचे पॅटर्न्स स्टडी केला जातो, अभ्यास केला जातो, त्याच्यामध्ये सुद्धा AI वापरून किती स्मार्टली आपण लोकांना फसवू शकतो सायबर क्राईमच्या द्वारे, तर त्यासाठी AIचा वापर करतात लोक. पण हा वापर अगदी चुकीचा आहे. तर कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी जर AIचा वापर झाला तर ते अतिशय चांगलं राहील. दुसरी गोष्ट आपण आज बघतो की आज नवीन एक AIची परत एक नवीन ब्रँच येते आहे, म्हणजे त्याला म्हणतो आपण जनरेटिव्ह AI.
अच्छा.
जनरेटिव्ह AIमध्ये आपण नवीन कंटेंट, नवीन स्क्रिप्ट, नवीन कंटेंट, इमेजेस वगैरे, व्हिडिओज वगैरे तयार करू शकतो. त्याला आपण आता ChatGPT म्हणून एक टूल आलेला आहे.
हो, हे सगळ्यांच्या जवळपास परिचयाचं झालंय आता.
ChatGPT. ChatGPTला तुम्ही जी कमांड दिली त्याप्रमाणे तो तुम्हाला आउटपुट तयार करून देतो. म्हणजे तुम्ही जर त्याला म्हटलं की मला एक कविता करून पाहिजे, पावसावर कविता करून पाहिजे मला 10 ओळीची, तर तो ChatGPT तुम्हाला कविता पण करून देणार. तुम्ही त्याला म्हटलं की मला एक प्रेझेंटेशन बनवायचं आहे, हा विषय आहे, तर ChatGPT तुम्हाला प्रेझेंटेशन पण बनवून देणार. तुम्ही म्हटलं की मला एक सेमिनार रिपोर्ट तयार करून पाहिजे, तर टॉपिक त्याला देऊन द्यायचा, ChatGPT तुम्हाला तयार करून देणार. यामुळे काय होतं आहे की मुलांमध्ये, प्रामुख्याने विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा याच्यावर रिलायन्स खूप वाढला आहे. म्हणजे जो तो आता आजकाल काय करतो की स्वतः
बुद्धीचा वापर न करता ChatGPTवर जातो.
न करता, नैसर्गिक बुद्धिमत्ता वापर न वापरता सरळ सरळ ChatGPTचा वापर करतात आहे. आणि कुठलाही त्यांना अभ्यासासाठी समजा एखादा त्यांना प्रोग्राम लिहायचा असेल किंवा काही असाइनमेंट्स करायचे असतील, सगळं ते ChatGPTवरूनच आजकाल करतात. म्हणजे स्वतःची जी बुद्धिमत्ता आहे त्याचा वापर न करता पूर्णपणे या ChatGPTवर आजकालची तरुण पिढी अवलंबून आहे. तर मला असं वाटतं की हा वापर, अतिवापर सुद्धा अतिशय घातक आहे ChatGPTचा.
अतिशय महत्वाचं मोलाचं मार्गदर्शन केलं, कारण की हे बघता आहे आपण की AIचा वापर थोडा जास्त प्रमाणात व्हायला लागला विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, ज्यामुळे त्यांचा मानसिक विकास सुद्धा कुठेतरी थांबतो आहे किंवा त्यांची विचार करण्याची जी क्षमता आहे ज्याला चालना मिळायला हवी ती न मिळता ते डिपेंडंट होत आहे किंवा ते अवलंबून राहतात ChatGPTवर किंवा AIवर. तर हे नक्कीच हे सुद्धा कुठेतरी बंद होणं आवश्यक झालं.
एकदम आवश्यक.
तर सर, आज आपण इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना, विशेषतः युवा वर्गाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे क्षेत्र काय आहे, यामध्ये कुठल्या कुठल्या संधी आहेत आणि कुठले कुठले कोर्सेस यांनी करायला पाहिजे जेणेकरून त्यांनासुद्धा या करिअरमध्ये एक चांगलं भविष्य घडवता येईल, याबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन केलं. Akashwani Amravati परिवारातर्फे, सर्व श्रोत्यांतर्फे आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
श्रोतेहो, आत्ताच आपण विविधांतर्गत युवावाणी या कार्यक्रमात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रात युवकांना रोजगाराच्या संधी या विषयावर डॉक्टर राहुल खोकले यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.